Cuisine Flavour या माझ्या मराठी चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. अगदी सोप्या सोप्या पद्धतीने कोबीचे मंचुरियनची ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. कोबीचा मस्त फ्रेश असा गड्डा मी येथे घेतला आहे, त्याचे दोन भाग करून घेते. आपल्याला हा कोबी एकतर किसून किंवा चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. आज मी कोबी चॉपरमध्येच बारीक करून घेणार आहे, त्यासाठी मी कोबी थोडासा बारीक असा चिरून घेत आहे. खूप असा बारीकही आपल्याला चिरायचा नाही, रँडमली थोडासा जाडसर असाच कोबी आपल्याला चिरून घ्यायचा आहे, कारण की आपल्याला तो चॉपरमध्येच बारीक करायचा आहे. तुमच्याकडे जर चॉपर नसेल तर तुम्ही याचा किसणीनेही हा कोबी किसून घेऊ शकता, परंतु किसून घेतल्यानंतर कोबीला जास्त प्रमाणात पाणी सुटते, त्यामुळे मी शक्यतो चॉपरमध्येच हा कोबी बारीक करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त बारीक चॉप हा कोबी झालेला आहे. त्यानंतर बाकीचा कोबी मी अशाच पद्धतीने बारीक करून घेत आहे. अशा पद्धतीने जर चॉपरमध्ये कोबी बारीक करून घेतलं तर कोबीला जास्त प्रमाणात पाणी सुटत नाही, त्यामुळे आपल्याला मैद्याचे प्रमाणही कमी लागते. जर तुम्ही किसणीच्या साहाय्याने किंवा फूड प्रोसेसरमध्ये जर कोबी बारीक केला तर त्याला थोडंसं जास्त प्रमाणात पाणी सुटते व मैद्याचे प्रमाणही त्यामध्ये जास्त लागते. आता मस्तपैकी सर्व कोबी एकसारखा असा चॉप झालेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये बेसिक मसाले टाकून घेऊया. त्यामध्ये मी 1 चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा आलं लसूण पेस्ट हे सर्व कोबीला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर गरजेनुसार मैदा आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. मैदा थोडा थोडा प्रमाणातच घालायचा आहे व हलक्या हाताने हा मैदा कोबीमध्ये मिक्स करायचा आहे, कारण की खूप जास्त दाबून केला तर कोबीला जास्त प्रमाणात पाणी सुटण्याची शक्यता असते. त्यानंतर चवीपुरते मीठही यामध्ये घालून घ्यायचे आहे. टोटल मला एवढ्या अर्धा गड्डा कोबीसाठी 2 वाटी मैदा लागलेला आहे. अतिशय हलक्या हाताने आपल्याला मैदा व कोबीची व्यवस्थित अशी बाइंडिंग करून घ्यायची आहे. खूप घट्ट असा गोळा तयार करायचा नाही, नाहीतर आपले मंचुरियन कडक होऊ शकतात. मैदा मिक्स करताना किंचितही आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. आपण चवीपुरते यामध्ये मीठ टाकले आहे, त्या मिठामुळे कोबीला व्यवस्थित पाणी सुटते व त्या पाण्यामध्येच आपल्याला मावेल तेवढाच मैदा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही जर कोबी किसून घेत असाल तर कोबीमध्ये असलेले एक्स्ट्राचे पाणी दोन्ही हाताच्या सहाय्याने व्यवस्थित पिळून घ्या. त्यामुळे बाइंडिंगसाठी लागणारा मैद्याचे प्रमाण हे कमी लागते आणि मैदा कमी वापरल्यामुळे आपले मंचुरियनही कडक होत नाहीत. तुम्ही जर कोबी किसून घेतल्यानंतर पिळून घेतला नाही तर त्यामधले पाण्याचे प्रमाण तसेच राहते व मिठामुळे पाणी जास्त प्रमाणात सुटते, त्यामुळे बाइंडिंगसाठी लागणारा मैदा खूप जास्त प्रमाणात लागतो. मैदा जास्त प्रमाणात वापरल्यामुळे मंचुरियन खूप जास्त हार्ड होऊ शकतात. कोबीचे मंचुरियन करताना माझी ही टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. त्यानंतर तळहाताला थोडेसे तेल लावून तयार केलेल्या पिठाचे मी छोटे छोटे गोळे तयार करून घेतले व एकीकडे मग तेलही तापत ठेवले होते, त्यामुळे मी एकीकडे गोळे करून लगेच तळूनही घेत आहे. अशाच पद्धतीने मीडियम फ्लेमवर आपल्याला हे गोळे दोन्ही बाजूने व्यवस्थित असे लालसर तळून घ्यायचे आहे. मंचुरियन तळताना गॅसची फ्लेम नेहमी मीडियमच ठेवावी. हाय फ्लेमवर तळल्यास वरतून मंचुरियन कडक होऊन आतून ते कच्चे राहण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे मीडियम फ्लेमवर आतपर्यंत व्यवस्थित मंचुरियन आपल्याला तळून घ्यायचे आहे.
तुम्ही पाहू शकता किती मस्त कलर आपल्या मंचुरियनचा आलेला आहे. अशा पद्धतीने बाकीचे सर्व पिठाचे मी गोळे करून ते तळून घेणार आहे. सर्व मंचुरियन येथे तळून झाले आहे, ते मी बाजूला ठेवून देत आहे. त्यानंतर मंचुरियन या ग्रेव्हीसाठी लागणारी तयारी आपण करून घेऊ. त्यासाठी एक कांदा, शिमला मिरची आणि कोबी आपल्याला यामध्ये लागणार आहे. येथे मीडियम साईजचा एक कांदा मी घेतला, तो पातळ असा चिरून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला शक्य तितका पातळच कापायचा आहे, परंतु कांदा कापताना आपल्याही हाताची काळजी तुम्ही नक्की घ्या. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने पातळ असा कांदा मी कापून घेतला आहे. त्यानंतर एक मोठी शिमला मिरची येथे घेतली आहे. ही मोठी असल्यामुळे मी एकच घेतली आहे. तुमची छोटी असेल तर तुम्ही दोन घेतले तरीही चालेल. त्यानंतर तीही आपल्याला उभ्या उभ्या आकारामध्ये पातळ अशी कापून घ्यायची आहे. त्यानंतर थोडासा कोबी आपल्याला उभा पातळ असा कापून घ्यायचा आहे. ग्रेव्हीसाठी लागणाऱ्या सर्व भाज्या मी चिरून घेतल्या. त्यानंतर आता आपण पुन्हा एकदा मंचुरियनकडे जाऊया. आता पुन्हा एकदा मी गॅसवर तेल तापत ठेवले आहे. तेल व्यवस्थित कडकडीत झाल्यानंतर मोठ्या गॅसवरच आपल्याला हे मंचुरियन पुन्हा एकदा तेलामधून काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने पुन्हा एकदा तळल्यामुळे आपले मंचुरियन वरतून मस्त कुरकुरीत असे होतात. आता सर्व मंचुरियन तळून झाले आहे. तुम्ही असेही खाल्ले तरी खूप छान कुरकुरीत असे लागतात. त्यानंतर आता आपण मंचुरियनची ग्रेव्ही तयार करून घेऊ. आता कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल मी येथे घालून घेतले, ते व्यवस्थित गरम करून घेतले आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालून घेतला, पातळ चिरलेला कांदा व शिमला मिरची येथे मी घालून घेतली आहे. हे सर्व आपल्याला हाय फ्लेमवरच फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालून हे पुन्हा एकदा 2 मिनिटांसाठी व्यवस्थित असे परतून घ्यायचं आहे. आता चिरलेला कोबी मी यामध्ये घालून घेत आहे. या सर्व भाज्या आपल्याला हाय फ्लेमवरच फ्राय करायच्या आहे, जेणेकरून ह्या भाज्या आपल्याला शिजवायच्या नाही, केवळ त्यांचा कच्चापणा घालवण्यासाठी आपल्याला ह्या 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा टोमॅटो सॉस, 2 चमचे लाल मिरची पावडर मी येथे घालून घेतली आहे. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर हे सर्व सॉस भाज्यांमध्ये एक ते 1.5 मिनटं व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. त्यानंतर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर मी येथे घेतले आहे, त्याची पाणी टाकून व्यवस्थित अशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी आपल्याला या ग्रेव्हीमध्ये थोडी थोडी करून घालून घ्यायची आहे. त्यानंतर वाटी धुवून अर्धी वाटी पाणी यामध्ये घालून घेतले.
कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर 1 ते 1.5 मिनटं ही ग्रेव्ही अशी उकळून द्यायची आहे. त्यानंतर थोडेसे मीठ यामध्ये घालायचे आहे. मीठ शक्यतो जपूनच वापरा, कारण सॉसमध्ये मीठ असल्यामुळे मीठ थोडं कमी प्रमाणातच वापरा. त्यानंतर तळून घेतलेले सर्व मंचुरियन या ग्रेव्हीमध्ये घालून व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी मोठ्या गॅसवर हे मस्त छान असे परतून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त आपल्या मंचुरियनचा कलर आलेला आहे. अगदी ठेल्यावर मिळतात त्या पद्धतीनेच आपले हे मंचुरियन झालेले आहे. त्यानंतर गार्निशिंगसाठी येथे चिरलेला कोबी मी घालून घेतला आहे. तुम्ही हवी असल्यास कांद्याची पातही घालू शकता. मस्त तयार झाले आहे आपले ठेल्यावर मिळतात अगदी त्या पद्धतीचे कोबीचे मंचुरियन. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असल्यास नक्कीच ट्राय करून पहा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.